नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक गृहिणी ही घरातल्यांना काय हवं काय नको ते अगदी काटेकोरपणाने बघत असते, पण सगळ्यांचं करता करता स्वतःकडे मात्र लक्ष द्यायला विसरते. पण जसं तुम्ही इतरांची काळजी घेता तेवढंच तुम्ही स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण तुम्ही स्वतः चांगले दिसाल तर तुमचे घरातले तुमच्याकडे पाहिल्यावर त्यांना देखील प्रसन्न वाटेल आणि तुम्हालाही खूप फ्रेश वाटेल आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गृहिणी साडीमध्ये दिवसभर कशा प्रकारे स्टायलिश दिसू शकते ते पाहणार आहोत. जर तुम्ही गृहिणी असाल तर साडी नेसत असाल तर साडीवरती हेअरस्टाईल करताना नेहमी लक्षात ठेवा, पुढून जास्त ओढून ताणून हेअरस्टाईल अजिबात करायची नाही. यामुळे तुमचा चेहरा जास्त मोठा दिसतो आणि तुमचं वयसुद्धा जास्त वाटतं. आणि जर तुम्हाला यंग, स्टायलिश आणि स्मार्ट दिसायचं असेल तर पुढून हेअरस्टाईल करताना तुमचे केस थोडे लूज ठेवा. कोणतीही हेअरस्टाईल करा पण तुमचे केस थोडे लूज ठेवा. तुम्ही पुढच्या बाजूने पफ हेअरस्टाईल करू शकता किंवा तुमच्या चेहऱ्याला सूट होईल अशी राईट किंवा लेफ्ट पार्टिंग हेअरस्टाईल करू शकता. यामुळे तुमचा लुक अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसेल. जर तुम्हाला पोनी हेअरस्टाईल आवडत असेल तर मिडल पोनीटेलपेक्षा हाय पोनीटेल बांधा, म्हणजे छान दिसेल आणि त्यामुळे तुमचा लुक अधिक यंग दिसण्यासाठी मदत होतो. जर तुमचे केस मोठे असतील आणि तुम्हाला वेणी किंवा आंबाडा बांधायला आवडत असेल तर नेहमी मध्ये आंबाडा किंवा मानेवरती आंबाडा न बांधता हाय बन म्हणजे थोडा वरती आंबाडा बांधा
किंवा क्लचने केस लॉक करू शकता, म्हणजे त्यामुळे तुम्हाला स्टायलिश आणि सुंदर दिसण्यासाठी मदत होते.
दिवसभर आपण ज्या साड्या नेसतो त्या साड्या मोठ्या बॉर्डरवाल्या किंवा मोठ्या लेसवाल्या अशा साड्या अजिबात नेसू नका, कारण ह्या साड्या आता ओल्ड फॅशन झालेली आहे. डेली यूजसाठी मोठ्या बॉर्डर असलेल्या किंवा मोठी लेसऐवजी तुम्ही अशा नाजूक ट्रेंडिंगमध्ये लेसवाल्या साड्या नेसू शकता किंवा बिना बॉर्डरच्या प्लेन साड्या निवडा, ज्यामुळे तुम्ही अधिक स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. तसेच साडींचे फॅब्रिक निवडताना ज्या साड्या सॉफ्ट असतात जसे की सिफॉन, जॉर्जेट अशा अंगाला चोपून बसणाऱ्या साड्या निवडा. यामुळे तुमची फिगरही छान दिसते आणि तुम्ही स्टायलिश दिसण्यासाठी मदत होते. तर साडीबरोबर साडीवरचा ब्लाऊजही छान असायला हवा. त्यासाठी साडीवर रनिंग ब्लाऊज न स्टिच करून घेता साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करा. सध्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा खूप ट्रेंड आहे आणि सध्या साडीबरोबर कॉन्ट्रास्ट ब्लाऊजही येतात, त्यामुळे तुमचा साडीमधला लुक अधिक स्टायलिश दिसण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही साडीची पिन करता तेव्हा साडीची पिन ही जास्त मोठी करू नका. मोठ्या पिनमुळे तुमचा लुक गबाळसारखा दिसतो. या उलट जर तुम्ही छोटी पिन केली किंवा मीडियम साईजची पिन केली तर साडीमध्ये अधिक स्मार्ट आणि स्लिम दिसण्यासाठी मदत होते.
तसेच डेली बेसिसवर तुम्ही खूप बांगड्या, हेवी मंगळसूत्र किंवा हेवी इयरिंग्स न घालता मिनिमम ज्वेलरी ठेवा, त्यामुळे तुमचा लुक अधिक स्मार्ट आणि स्टायलिश दिसण्यासाठी मदत होते. नाजूकसं मंगळसूत्र आणि नाजूक स्टड तुम्ही घालू शकता.
आपण घरातल्या सर्वांना काय हवं नको ते पाहतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. बऱ्याच वेळेला आपले आयब्रो खूप वाढलेले असतात, हातापायांचे वॅक्स वाढलेले असते, त्याकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. पण असं अजिबात करू नका. आयब्रो वाढले असतील किंवा हातापायांचे केस वाढले असतील तर ते वेळच्या वेळी क्लीन करा. आपण घरातील सगळी कामं करतो त्यामुळे आपल्या हातापायांकडे अजिबात लक्ष नसते. त्यामुळे हातांना डेली नेलपेंट लावा, त्यामुळे तुमचे हात आणखीनच सुंदर दिसतात. तसेच आपल्या किचनमधले साहित्य घेऊन आपण आठवड्यातून एकदा तरी घरच्या घरी
फेसपॅक करून आपल्या चेहऱ्याची काळजी नक्कीच घेऊ शकतो. यामुळे तुमचा चेहरा क्लीन आणि तजेलदार दिसतो. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला तर घरी राहूनसुद्धा तुम्ही तितक्या स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश दिसू शकता. जर तुम्हालासुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.